आजचा सकाळ पेपरमधील ब्रिटिश नंदी हे सदर. आजच्या ब्रिटिश नंदीचं हेडिंग आहे शेपटीवाल्या प्राण्यांची सभा. सभेला गर्दी बरीच होती, उत्स्फूर्त होती. बिस्लेरीच्या बाटल्या, वडापाव आणि बिर्याणीची पाकिटं न देता, कुठलाही ट्रान्सपोर्ट न घेता एवढे शेपटीवाले प्राणी जमा झाले हे एक आश्चर्यच होतं. एरवी पावाच्या तुकड्यासाठी एकमेकांचे लचके तोडायला मागेपुढे न पाहणारे सडकछाप कुत्रेही इमानदारीत आले होते. अर्थात इमानदारी याच प्रजातीकडून शिकायला हवी यात शंका नाही. कबुतरे आणि पारवेही जमले होते. त्यांचे हाल तर कुत्राही खायला तयार नव्हता. एका पारव्यानं दुसऱ्या पारव्याच्या मानेत चोच खुपसून सांगितलं की गेले 3 दिवस पोटात अन्नाचा दाणा नाही. दुसऱ्या पारव्यानं पंख फडफडवून आपलं रिकामं पोट दाखवलं. माझ्या तमाम प्राणी बांधवांनो आणि बहिणींनो, मातांनो, एका बुजुर्ग बैलानं सुरुवात केली. बाकीच्या बैलांनी वशिंड हलवत दाद दिली. बुजुर्ग बैल पुढे म्हणाला, आज संपूर्ण गोवंश दुःखात आहे. राज्यमाता असलेल्या गायीच्या वंशाच्या वाट्याला हे पारतंत्र्य का आलं असावं? साधं ट्रॅफिक आयलंडवर उभं राहायची सुद्धा चोरी झाली आहे. गेल्या आठवड्यात एक बंडखोर भाईबंद भर रस्त्यात ठिय्या देऊन बसला. त्यामुळे वाहतूक अडली. माणसे रस्त्यावर बसतात त्याचं काय? तुमचं ते आंदोलन आणि आमचा तो ठिय्या, असं का? मजनू पारवे, लैला पारवीण एका सुरात म्हणाले, भूतदया म्हणून काही माणसं आम्हाला दाणे टाकतात आणि कबुतरं ही सामाजिक समस्या आहे असं समजून काही लोक ताडपत्री टाकतात. प्राणीमात्रांसाठी माणसे एकमेकांची टाळकी सडकू लागली आहेत, ही कसली भूतदया? <clears throat> यांच्या मारामाऱ्या निवडणुकीनंतर थांबतील आणि पुन्हा सगळं काही शांत होईल, हाच आमचा संदेश आहे. प्रेम करून बराच वेळ झाला असं वाटून लैला आणि मजनू पटकन उडून वळचणीला गेले. प्राण्यांच्या सभेनं नाकं मुरडली. एकुलता एक हत्ती आला होता, पण तो काही बोलत नव्हता. त्याला सगळ्यांनी आग्रह केला म्हणून त्याने तोंड उघडलं. हत्ती म्हणाला, माझं काय, एवढा मोठा दिसलो तरी भीक मागूनच जगतो मी. माहुतानं टोचलं की सोंड उंच करायची एवढंच मला माहीत. सगळे सगळे फिदीफिदी हसले. शहरी हत्तींची ही हालत. बाय the way, हत्तींचं नाक फार मोठं असल्यामुळे तो नाकातच बोलतो. हे एक झुऑलॉजिकल सत्य आहे. कुत्र्यांनी कोल्हाळ मांडला होता. एक झिपऱ्या पुढे येऊन म्हणाला, आईच्या गावात, आज फर्स्ट टाइम आपण शेपटीवाल्यांना माणसाप्रमाणे पब्लिक मीटिंगला जमताना बघतोय.
जाम भारी वाटतंय. आपण अशीच युनिटी टिकवून राहिलो तर या पब्लिकची <coughs> काय बिशात हातात दगड घ्यायची. एकेकाला आम्ही बघून घेऊ. मागल्या टायमाला प्रभादेवीच्या गल्लीतून आपल्याला हाकलणाऱ्याची सुपारी आपण वरळी कोळीवाड्याच्या गँगला दिली. भर रस्त्यात त्याच्या पॅन्टीचा गेम वाजवला. खालीपिली बकबक नाही मांगताय. ऐकून घेतो म्हणून कोणीपण येऊन हातात दांडुकं घ्यायची लाईन आता चालवून घ्यायची नाही. सडकछाप कुत्र्यांचा हा हिंस्त्र मार्ग अनेकांना पटला नाही. कबुतरे केव्हाच वळचणीला जाऊन ईश्वराने ज्यासाठी पाठवले त्या कामी गुटरगू करण्यात दंग झाली होती. हत्तीने शेजारच्या दुकानाच्या रांगेत जाऊन सोंड पसरली होती. गाई-बैलांनी भर रस्त्यात फतकल मांडली होती आणि खुद्द कुत्रीच भटकंतीला रवाना झाली होती. हे बघून एक रिपोर्टर कावळा दुसऱ्याला डोळा मारून म्हणाला, आपल्याला काय टेन्शन नाही. पितृपक्षात आपली दिवाळी आहेच. बोनस आणि बक्षिसही एकदम भेटणार. अच्छे दिन आने वाले है. धन्यवाद.